नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आज हा शिगमो आमच्याकडे. तर शिगम्या गेले घराकडे. तर शिगम्या सुरुवात करूक नाही अजून, टायम हा बरा जमतो. सकाळचे आपले फिरतो असे, अजून कोण जवाक नाहीत ना, त्यामुळे जरा टाइम काढूया. तर देवाकडे आता बघूया देवा उठलो का नाही तो. कोण रे कुत्रो यांचो वारगूर गारगूर करता. आता सवय झाली कुत्र्याची. ए काकी, ए काकी, निदलोसो वाटता देवा. ए रास, ए रास, ए रास, निदलो काय? हा असं नाही. हा हा, तर तो उठलो अशी म्हणता बघूया. हो देव निदलो काय?
तुया मी आवतला को नाही नाही गेलो मग वर तो.
परत गेलो
हो तुका सांग ना अमैलो हो आंबा तसो गेलो असलो मी आवतला को बसले ना आता आणला नाही आणला ते ह्या कोंबरी कोणचं काय ते व्हिडिओ
मी असं इलय माका तसं गेलो. गजालीच बघ बिलू बाय बिलू. हो नाही जातो त्याकाच बघितलं व्हिडिओ. चल जातोय.
ह्यो तुका ह्या असा मा अक्षय अक्षय दिता मा तुका काय ते काय तर त्याचा काय माका हुंचत माका कळणार.
कोण? होय काय ना हो बघता दिसता, लाईक करता.
अक्षय भट पोरां काय सांगतात बरे आमका आला ते ह्या कर नाही दाबल करा ते ह्या करतो पोरां ताका बोलतो.
हा हा
हा पोरांका मोठी पोरा हुशार करे.
चल जातोय.
हा जा मग ये.
हा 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 येतोय बघूया. तर जोक भले येता काकी सगळ्यांकडे जोक कसा जाऊ काय म्हणतो. देवा आणि गेली वरते आणि मी इले खालते. कोण म्हणतो?
कोकडे अन्नाचकडे
शिगमो आपलो सुरू करूक नाही ना अजून, कलर बिलर हो
हे खोताच्या घराकडे नाही तरी खोताच्या घराकडे उलटे आहे तरी.
स्वतःच्या घराकडल्यान कडे आतली जाऊन इले. हो शिगमो आज घालया वाटला.
हम्म पैसे पैसे दिला
कोण नाही मी थंय दिलं ते कोण रंगत.
काय रमतले काहीतरी तोंडाक काहीतरी तांबडा धवळा.
कलर नाही डुगा दिसता ना. ते जाऊन इलय गो शाळेत. तर शाळेत जाणारी पोळा शाळेत जाऊन इली आणि आम्ही निदान उठान चाय पिऊन बाहेर पडलो. बघूया आता गाडयेन पडलो बाहेर वाशी आठ कोळेवाडीत तर पोचलो. आणि आमचा आमचा हॉटेल भजी आणि यातल्यान नाश्तो होते. नाश्तो करूक ना त्यान मी नाश्तो केलेला होतो. आणि बाजारात आमचेच माणूस गावले, त्यांच्यानी रंगवून टाकल्यानी. आता पुढे आतो, हे काय सोडूचे नाही. व्हिडिओ बंद करते जरा.
हा होय. हा, अशी आम्ही इकडे साजरी करतो. हा, युट्यूब वर टाकत आहे.
काय केलं नाही.
माका द्यायची ना दुसऱ्या.
आता मॅच्युअर झालो रे तो.
तर पुढच्या घरात फिरतो. सगळे रंगलेले आहेत सगळे. मी सुद्धा जितको रंगले तितको खूप आहे. <laughs> पंचाचो गोष, पंचाचो गोष. सबाईक फिरतो आता. त्यांना तोंड आणि कपडे बघा. त्यांच्या नावा त्याच्या बसले ते बघा. सगळे रंगान झालो. भुजगावना आला, भुजगावना सगळ्यांना.
आम्ही चाललो आता क्रिकेट खेळायला.
होळी बिळी खेळान झाली आणि खाल्ला काय पोट भर आणि तसेच खेळा काही नाही.
गेल्या का?
तोंडाचा बघा काय केलं नाही. तर होळी चाललो, ढोल बिल दिलो त्यांका. ढोल दिला का आमचं काम संपला. तर मी आता मगाशी जाताना मोबाईल घेऊन जाऊक नाही, कारण की ते पाणी बिणी मारतात म्हणून मोबाईल भिजतलो. तोंड बघा काय आला आता. तर ह्यो व्हिडिओ इतकोच. तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.